म्हटला की आपल्या सर्वांना कोकम सरबताची आठवण येते. तसेच पित्तनाशक म्हणून आपण कोकम सरबत सर्व पितो. तर हे कोकम सरबत कशापासून तयार होते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे रात आंबे, हे रात आंब्याचं झाड आहे. वरती काही काही लागलेली दिसत आहेत. तीच फळं इथं खाली पडलेली आहेत, ती तुम्हाला मी दाखवते आहे. हे बघा, हा रात आंबे आहेत, याचं झाड आहे. हे फळ आहे, उघडतात आणि ह्याच्यामध्ये पाणी अथवा साखर भरून ठेवायची आणि त्याच्यापासनं कोकम सरबत तयार करतात. तसेच हे रात आंबे वाळल्यानंतर जी आमसुलं असतात, जे आपण आमसुलं वापरतो, हे लाल आहे, ही बघा, ही अशी पिकलेली आहेत. हे अशी सगळीकडं रात आंबे हे पडलेले तुम्हाला दिसत आहेत. यापासूनच आपण आपलं घरगुती आमसूल तयार करतो.